शांता शेळके यांची कविता पैठणी तुमच्यासमोर सादर करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करते. पैठणी. फडताळात एक गाठोडे होते, त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपले, शेले, शाली, त्यांच्यात एक घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर, जरी चौकडी रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये ही पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्याच पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीचा अनोळखीचा, जाणीव आहे त्यास खास. धूप कापूर अगरबत्त्यांमधून जळत गेले कितीतरी श्रावण, पैठणीने जपले एक एक प्रत्येकाचे मन. खस हिन्यात माखले होते पैठणीला केव्हा पुसले, शेवंतीची चमेलीची आरास पदरा आडून हसली. वर्षे मागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. वर्षे मागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत त्यास आता मऊपणाने आला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अवयतपणी मरण आले, आजीचे माझे सोने झाले. कधीतरी ही पैठणी, कधीतरी ही पैठणी मी धरते उराशी जणू माझ्या. मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला त्यातून जवळून कधीतरी. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जडतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो, पैठणीच्या चौकड्यांनो, आजीला माझा खुशाल सांगा. धन्यवाद.